माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकर सुधारणा व्हावी या भावनेतून नगर शहरात सामूहिक श्रीराम जयराम जय जय राम तारक मंत्राच्या पठणाचं आयोजन करण्यात आलं होतं. श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ ट्रस्ट नवी पेठ व विपुल शेटिया मित्रमंडळाच्या वतीनं या सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अरुण काकांवर आलेल्या आजारपणाचं संकट दूर व्हावं, ते लवकरात लवकर बरे व्हावेत या भावनेतून परमेश्वराकडे साकडं घालण्यात आलं. परमेश्वर नक्कीच नगरकरांची प्रार्थना ऐकेल व अरुण काका लवकर बरे होतील असा विश्वास यावेळी उपस्थितांच्या वतीनं व्यक्त करण्यात आला. आयोजित या उपक्रमाप्रसंगी नगरकर मोठ्या संख्येत उपस्थित होते.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, जय जय राम, श्री राम जय राम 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 जय जय राम, जय जय राम, श्री राम जय राम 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 जय जय राम, श्री राम श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम.
आमदार श्री अरुण काका जगताप यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्या प्रकृतीत झपाट्याने सुधारणा व्हावी यासाठी प्रभू श्रीरामा श्रीरामांना साकडे घातले असून त्यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी आज समस्त नगरवासियातर्फे सामुदायिक श्रीराम जयराम जय जयरामचा तारक मंत्राचा पठण श्रीराम भक्त हनुमान सत्संग मंडळ ट्रस्ट नवी पेठ अहिल्यानगर व विपुलभाई शेटिया मित्र मंडळ यांनी आज इथं आयोजित केलेलं आहे. त्याच्यावर त्यांच्यावर आलेले आजारपणाचे संकट दूर व्हावे आणि ते लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी परमेश्वराकडे साकडे घातले आहे. परमेश्वर निश्चित यश देईल आणि त्यांच्या तब्येतीला दीर्घ आयुष्य लाभेल. आणि आमदार श्री अरुण काका जगताप यांनी नेहमी सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन काम केले असून सर्वांचे आशीर्वाद त्यांना लाभलेले आहेत. ते लवकरात लवकर बरे होऊन नगर शहरात परत येतील असे श्रीरामाकडे आम्ही सगळ्यांनी साकडे घातलेले आहे.
नगर शहरातील लाडके आमदार, आमचे नेतृत्व, आधारस्तंभ, आधारवड, आमचे विठ्ठल, आमचे दैवत आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती स्थिर आहे. कुणीही घाबरून जाण्याचं, काळजी करण्याचं कारण नाही, कारण की ते स्वतःच त्यांच्याकडे एवढा आत्मविश्वास आहे, त्या जोरावर त्यांची प्रकृती स्थिर आहे. वैद्यकीय उपचार चालू आहेत आणि सर्व नागरिकांनी, नगरमधील सर्व जनतेने आपापल्या परीने मग देवाकडे प्रार्थना केलेली आहे, करत आहेत. तर या सर्वांच्या प्रार्थनेला नक्की यश येईल आणि काकांची तब्येत नक्कीच अगदी उत्तम पहिल्याप्रमाणे होऊन ते नगर शहरामध्ये त्यांचं लवकरच आगमन होईल. आणि आपण सर्व अशीच परत सगळेजण मिळून प्रार्थना करत राहूयात आणि जे आपापल्या घरी म्हणा, मंदिरामध्ये आपापल्या पद्धतीने प्रार्थना करूयात आणि काकांना निरोगी दीर्घायू लाभू आणि लवकर बरे होऊन नगर शहरात यावं अशी प्रार्थना करूया. आणि आज रामभक्त हनुमान मं मंडळ ट्रस्ट नवी पेठ अहिल्यानगर आणि विपुल शेटिया मित्र मंडळ आम्ही आमच्या मंडळांनी श्रीराम जयराम जय जयराम या तारक मंत्राचं अनुष्ठान आज त्यांच्या प्रकृतीसाठी केलेलं आहे. आणि प्रभू रामचंद्राकडे आणि आज महावीर जयंती आहे, भगवान महावीर स्वामींकडे आम्ही साकडं घातलेलं आहे की काकांची तब्येत लवकर बरी होऊन काकांचं आगमन लवकर नगर शहरामध्ये हो ही आम्ही प्रार्थना केलेली आहे. आणि इतर पण आपल्या सगळ्या सर्व नागरिकांना काकांच्या प्रती ज्यांची श्रद्धा आहे त्या सगळ्या नगरमधील नगरवासियांना विनंती आहे की कुणीही तिकडे जाऊन गर्दी करू नये किंवा त्रास होईल असं काही करू नये. त्यांना आरामाची गरज आहे, त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि ते लवकरच बरे होऊन नगर शहरामध्ये येतील याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.